गुरुवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षातला फोन खणाणला आणि क्षणात फोन घेणाऱ्या पोलिसाचा क्षणभर श्वास रोखला गेला आणि या कॉलनं पोलीस यंत्रणेची चांगली झोप उडाली. कुठला होता तो फोन? एका फोनने पोलीस अलर्ट मोडवर का आले अचानक? एक नजर टाकूया. गुरुवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास रोहित आर्या नामक इस्माने ऑडिशनच्या नावाखाली परभणी, लातूरसह राज्यातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या 15 वर्षाखालील 17 मुलांना बोलवलं होतं आणि त्यांच्या ऑडिशनऐवजी वेगळ्याच घटनेची सुरुवात झाली. RA studio या ऑडिशनचं आयोजन केलं होतं रोहित आर्या याने. पवईतल्या या स्टुडिओत सकाळी 10:30 वाजता रोहित आर्या आणि सर्व निवडलेली मुलं RA स्टुडिओमध्ये येतात, जिथं WebSeriesAudition आयोजित केली होती. दुपारी 12:30 वाजता थोड्या विश्रांतीनंतर 17 मुलं जी 12 ते 16 वयोगटातील आहेत त्यांचं ऑडिशन हॉलमध्ये एकत्र जमतात. दुपारी 1 वाजता आर्या हॉलचे दरवाजे बंद करतो आणि सर्व मुलांना ओलीस ठेवतो. तो त्यांना दोन गटात विभागतो. एक गट वेगळ्या खोलीत बंद असतो तर दुसरा त्याच्यासोबत असतो, जिथे त्याने जमिनीवर रसायन फवारलेले असते. दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी मुले काचेच्या खिडकीतून मदतीसाठी आरडाओरड करू लागतात. त्याचे व्हिज्युअल्स समाज माध्यमावर व्हायरल होतात आणि बाहेर गोंधळ सुरू होतो. दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी इमारतीतील सोसायटीच्या एका सदस्याने पवई पोलीस स्टेशनला माहिती दिली. स्थानिक पोलीस पथके ताबडतोब स्टुडिओमध्ये दाखल होतात. दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला फोन केला जातो. आर्या पालकांना एक व्हिडिओ पाठवतो, त्यांना हे सोशल मीडियावर शेअर करण्यास सांगतो आणि त्यांच्या मागण्या सांगतो. दुपारी 2 ते 3च्या दरम्यान पोलीस जवळजवळ 1 तास आर्याशी फोनवर संभाषण करतात. सुरुवातीला तो सहकार्य करतो, पण नंतर तो थांबतो आणि पोलिसांना सांगतो, मला तुमच्यावर विश्वास नाही. 3 वाजून 15 मिनिटांनी पोलीस आर्याला त्याच्या मागण्या पूर्ण होतील असे सांगतात. त्याच्या कुटुंबातील सदस्यांना त्याच्याशी बोलून वाटाघाटीचा शेवटचा प्रयत्न केला जातो, परंतु आर्या आपला हट्ट सोडत नाही. दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी पोलिसांना असे दिसून येते की वाटाघाटी अयशस्वी झाल्या आहेत आणि धोका खूप जास्त आहे. त्यानंतर स्टुडिओत जबरदस्तीने प्रवेश करण्याची योजना आखली जाते. 3 वाजून 30 मिनिटांनी पोलिसांचे एक पथक प्रवेशासाठी बाथरूमचे सुरक्षा ग्रिल तोडण्यास सुरुवात करते. यासाठी मुंबई अग्निशमन दलाला बोलवलं जातं. 3 वाजून 45 मिनिटांनी अग्निशमन दल त्या ठिकाणी पोहोचतं. 3 वाजून 50 मिनिटांनी अग्निशमन दल स्टुडिओची बाथरूमची खिडकी यशस्वीरित्या तोडतात आणि API Amol Waghmare साध्या कपड्यात यांच्यासह 3 पोलीस अधिकारी आत जातात.
4 वाजता आर्यासोबत चकमक सुरू होते. साध्या वेशात असलेल्या वाघमारे यांना ओळखू न शकलेला आर्या पोलीस टीमला आव्हान देतो आणि हवेत गोळीबार करतो. तो वाघमारेवर बंदूक रोखतो. पोलीस अधिकारी ते खरे शस्त्र आहे असे समजून त्याच्या 9 mm पिस्तूलमधून एक गोळी आर्याच्या छातीवर झाडतो आणि 4 वाजून 10 मिनिटांनी रोहित आर्याला जखमी अवस्थेत स्टुडिओतून बाहेर काढून जवळच्या रुग्णालयात नेण्यात येते आणि सर्व 17 मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढून ऑपरेशन संपतं. तर आर्याचा उपचारादरम्यान मृत्यू होतो. ही कथा नाही तर सत्य घटना आहे, पवई येथील RA स्टुडिओत घडलेली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाची 2 कोटीहून अधिक रक्कम परत न केल्याचा आरोप तत्कालीन शालेय शिक्षण मंत्र्यांवर रोहित आर्याने केला होता. या अभियानात राज्यातील काही राजकीय नेत्यांच्या शाळांना चुकीचे गुण देत जाणीवपूर्वक त्याच शाळांची विजेते म्हणून निवड केली, असा गौप्यस्फोट आर्याने केला होता. यावेळी मुंबईत 25 मे 2003 रोजी घडलेल्या ओलीस घटनेची आठवण झाली. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या एका हवालदाराने मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या डिपार्चर टर्मिनल 2C वर आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या आणि नंतर त्यांच्या 6 सहकाऱ्यांना ओलीस ठेवले होते. 7 तासाच्या अपहरणात त्यानंतर 6 जणांची सुटका करण्यात आली. त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या हवालदाराने आत्मसमर्पण केलं होतं. AThursday चित्रपटाप्रमाणे सत्य घटना मुंबईत घडली, ज्यात अशाच प्रकारे मुलांचं अपहरण केलं गेलं होतं. या निमित्तानं पालकांनी आपल्या मुलांना असं पाठवताना गांभीर्यपूर्वक विचार करूनच निर्णय घ्यावा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे. लोकल.